काय हो, तुमच्यासोबत पण असंच होतं का? तुमची चपाती अजिबातच फुगत नाही. मग अशा वेळेस काय करायचं, जेवढ्या लोकांचं तुम्हाला चपात्या बनवायच्यात की नाही तेवढं गव्हाचं कणिक घ्यायचं आणि चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि व्हिडिओ दाखवते की नाही त्या पद्धतीनं तुम्हाला चांगलं असं मीडियम असं पीठ मळून घ्यायचं आहे. मीडियम म्हणजे लय घट्ट बी नाही लय पातळ बी नाही, सैल असं पीठ तुम्हाला चांगलं मऊ लुसलुशीत असं तिंबून घ्यायचं आहे. आणि गुंडा तिंबत आला ना पिठाचा की चांगल्या पद्धतीने त्याला तेल लावायचं, थोडंसं तेल एक पळी घ्यायची आणि चांगल्या पद्धतीने तेल लावायचं. आता तेल लावतानाचा व्हिडिओ स्किप झाला म्हणून दाखवलं नाही, पण बघा तुम्हाला कॅटली दिसल. तेल लावून चांगल्या पद्धतीनं पीठ मळून घेतलं आणि पळपाट्यावरती उंडा घ्यायचा एक छोटा, त्याला लाटायचं बेलण्यानं आणि तेल लावायचं आणि भरपूर सारं पीठ घालायचं त्याच्यामध्ये, परत एकदा गोलाकारामध्ये उंडा करून घ्यायचा आणि एक सलग हाताने चपाती लाटायची, बिलकुल पण थांबायचं नाही. एक गिरगिरीत अशी गोल चपाती लाटून घ्यायची. आता तुम्हाला रिझल्ट कळेल, बघता क्षणी चपाती बॉल सारखी फुगून येते ना. आता पलटी करून तुम्हाला दाखवते आणि बघा एवढी मस्त चपाती फुगून येते ना ही टम. तुम्ही जर अशा पद्धतीनं रोज चपात्या बनवल्या तर तुमची एक ना एक चपाती अशीच टम फुगून येणार आहे आणि चपात्यामध्ये तर तुम्ही एकदम परफेक्ट बनणार आहेत. तर अशा पद्धतीनं चपात्या कधी बनवतात मग तुम्ही? आणि तुम्ही जर या पद्धतीनं बनवल्या चपात्या तर मला कमेंट करून सांगा की फुगल्या का नाही. शंभर टक्के फुगणार, त्यात काही विषय नाही. चपात्या तर बनवून झाल्या, मस्त ढोबळी मिरची फरसण आणि शिकरण केलं होतं, चपाती मस्त त्याच्याबरोबर खाल्ली.